सर्वांना shree Swami Samarth. तर इथे सकाळी छान अशी देवपूजा झालेली होती आणि breakfast सुद्धा, तर तेच आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि एक महत्त्वाचा पॉईंट सुद्धा. तर बघा, लक्ष्मीची कृपा रहावी म्हणून लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमध्ये या जर काही गोष्टी मी सांगणार आहे आज, तर तुम्ही त्या ॲड केल्या किंवा त्याच्यामध्ये तुम्ही त्याप्रमाणे वागलात किंवा केलं सर्व काही, तर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचा छान असा आशीर्वाद प्राप्त होईल. आणि कोणाला नको आहे ना, लक्ष्मी ही प्रत्येकाला हवी असते. तर बघा, पहिला आहे म्हणजे दर गुरुवारी तुळशीला गाईचे दूध अर्पण करायला हवे महिलांनी. दुसरा आहे, महिलांनी चुकूनही गुरुवारला डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करू नये. गुरुवार हा दिवस सूर्योदयापासून सुरू होतो व शुक्रवारच्या सूर्योदयापर्यंत असतो. रात्री बारा वाजेला तारीख बदलत असते, म्हणजे दिवस नाही. तिसरा पॉइंट असा आहे, महिलांनी बुधवार किंवा शनिवार या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ करावी. चौथा आहे, घरातील पुरुषांनी चुकूनही गुरुवारला दाढी किंवा कटिंग करू नये, तर बुधवारला किंवा शुक्रवारला करावे. पाचवा पॉइंट आहे, तिजोरीमध्ये पैसे ठेवताना ते थेट लोखंडाशी संबंध येणार नाही असे ठेवा. कपाटात गुलाबी रंगाचा कापड किंवा आसन म्हणून ठेवा, त्यावर तुम्ही पैसे ठेवू शकता. लोखंड शनिकारक आहे आणि शनी व लक्ष्मी एकमेकांचे शत्रू आहे, त्यामुळे याचा तुम्हाला चुकीचा फायदा मात्र होऊ शकतो. सहावा पॉइंट आहे, दर महिन्याला किंवा वर्षाला आपल्या उत्पन्नातून काही रक्कम दान आपण करत राहा, कारण दानेन वर्धेन धनम असे शास्त्र वचन आहे. सातवा असा आहे, महिन्यातून एखादा शुक्रवार गाईला गूळ व गहू खाऊ घालायला पाहिजे. आठवा पॉइंट आहे, कुलदेवतेची सेवा जास्तीत जास्त करावी, कारण कुलदेवतेच्या पायाने लक्ष्मी घरात चालत येते. म्हणून आपण कुलदेवतेसाठी घरामध्ये मंगळवार किंवा शुक्रवार आपण दुर्गा सप्तशती पाठाचं वाचन करत असतो, जेणेकरून आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद, आई भगवतीचा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होईल. बघा, नववा पॉइंट आहे, घरातील गृहलक्ष्मीचा अनादर होईल होणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी. वाटेल ते किंवा उद्धटपणे एखाद्या स्त्रीला बोलू नये किंवा कोणाला तरी त्रास होईल असं वागू नये. दहावा पॉइंट आहे, आपल्या खिशात पाकिटात एका लहान कवडी, एक कमळगट्टा मणी व दहा रुपयाची कोरी नोट पिरॅमिडच्या आकारासारखी घडी करून ठेवा. यासोबतच आई भगवती व लक्ष्मीची सेवा करा, जेणेकरून आई भगवतीचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आणि लक्ष्मीची सेवा म्हणजेच काय, तर विष्णू सहस्त्रनाम जर तुम्ही म्हटलं तर विष्णू सहस्त्रनामाने सुद्धा तितकं छान अशी लक्ष्मीची आणि विष्णूची सेवा होते. बघा, ल-, जी आपली लक्ष्मी माता आहे ना किंवा लक्ष्मी आहे ना, ती चंचल आहे. आणि विष्णू, जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते, ज्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं जाते, दर पौर्णिमेला सत्यनारायण केला जातो, अशा घरामधून लक्ष्मी माता कधी पाडता काढता पाया घेत नाही. म्हणून भगवान विष्णूंची सेवा जास्तीत जास्त करा, जेणेकरून लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सुद्धा तुमच्यावर राहील. दुर्गा सप्तशती पाठ पाठाचं पठण करा किंवा ग्रंथाचं पठण करा, जेणेकरून लक्ष्मीचा आशीर्वाद याच्यामुळे सुद्धा तुम्हाला पठण होईल. आपल्या घरातील कुलस्त्रीला गृहलक्ष्मीला चुकीचं बोलू नये. म्हणजेच काय, जर आपल्या घरातील गृहलक्ष्मी कुलस्त्री जर आनंदी असेल, लक्ष्मी आनंदी असेल तर तुमच्या घरामध्ये निश्चितच पैसा, भरभराट आणि आनंद हा निर्माण होईल. मग तुम्हाला त्यासाठी काही अजूनही दुसरीकडे जाऊन पैसा कमवण्याची गरज पडणार नाही. जो पैसा आहे ना त्याच्यातच तुम्हाला सुख मात्र नक्कीच प्राप्त होईल आणि जे काही आई भगवतीचा आशीर्वाद आहे, कुलदेवतेचा आशीर्वाद आहे तो मात्र निश्चितच तुमच्यावर प्रसन्न होईल. त्याचबरोबर मंगळवार आणि शुक्रवार छान अशा दोन शुभ दिवशी तुम्ही किंवा पौर्णिमा, दुर्गाष्टमी या दोन तीन दिवसांमध्ये आपल्या स्त्री यंत्रावर कुंकुमार्जन करा. त्याच्यामुळे सुद्धा जी आपली स्थिर लक्ष्मी राहते आणि स्थिर लक्ष्मी राहिल्यामुळे काय होतं ना, जेवढा पैसा आहे मात्र तेवढाच राहतो, पण जिथे जायची गरज नाही आहे तिथे अजिबात लक्ष्मी जाणार नाही किंवा योग्य ठिकाणीच ती खर्च होईल. तर याची सुद्धा नक्कीच महिलांनी काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर छान अशी देवपूजा वगैरे झाली. नंतर ते breakfast बनवायचा होता. breakfast मध्ये आहोंना डोसे आपलं सॉरी आहोंना खमंग खायचं होतं. तर बघा आज असे इन्स्टंटमध्ये खमंग बनवते आहे. हे जे खमंग आहे ना हे रेडीमेड बॅटरमध्ये मिळतं, याच्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायची गरज पडत नाही आणि डीमार्टचं आहे. मी बऱ्याच वेळा सुद्धा असं छान असं रेसिपी ब्लॉगमधून तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. जेव्हा जेव्हा कधी मी बनवते ना तेव्हा तुमच्यासोबत नक्की शेअर करते. तर याच्यामध्ये जे काही पॅकेट असतं छोटंवालं ते पूर्ण घेऊन घेतलेलं आहे. एक चम्मच छोटावाला एक चम्मच तेल टाकलं. नंतर ज्या कन्सिस्टन्सीमध्ये हवं आहे अगदी त्याच कन्सिस्टन्सीमध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त दाटसरही नाही. व्यवस्थित असं पाणी वगैरे ॲड करून झाल्याच्या नंतर पाच मिनिटांसाठी याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. जेव्हा हे बॅटर आपण पाच मिनिटांसाठी ठेवतो तेव्हा छान असं ते फुलून सुद्धा येतं. तर अशा पद्धतीने मी सुद्धा आता व्यवस्थित असं रईच्या साहाय्याने करून घेतलेलं होतं आणि आता हे त्याच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं साईडला ठेवलं. तोपर्यंत ज्याच्यामध्ये मला खमंग बनवायला ठेवायचं होतं ते इडली पात्र साईडला ठेवलं. त्याच्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी उकळवायला ठेवलं, कारण पाणी छान असं उकळतं ना तेव्हाच खमंग बनवायला ठेवायचं, म्हणजे लवकर अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये छान असा खमंग ढोकला जो काही आहे तो तयार होतो. जर तुम्ही बघितलं तर घरच्या पिठाचे बरेचसे खमंग ढोकले खराब होतात किंवा चुकतात किंवा आपल्याला रेसिपी सुद्धा बऱ्याचशा लोकांना माहिती नसते म्हणून ते चांगले सुद्धा बनत नाहीत. पण अशा पद्धतीने जर बनवले तर आपल्याला जास्त एफर्ट्स घ्यायची गरज पडत नाही. किंवा जर सुट्टीच्या दिवशी बनवा किंवा जॉबला वगैरे सुद्धा जायची घाई असेल जेंट्स लोकांना तरी तुम्ही सकाळी इन्स्टंट अगदी वीस मिनिटांमध्ये असा बनवू शकता आणि breakfast मध्ये देऊ शकता. तर इथे सुद्धा माझं तेच सुरू आहे, कारण देवपूजा आणि व्यवस्थित असं सगळं करायचं म्हटलं का उशीर होऊन जातो, पण तरी सुद्धा breakfast करायचा होता आणि आवना खमण खायचं होतं. म्हटलं चला जोपर्यंत बाकीच्या गोष्टी आवरण्या होतील तोपर्यंत इथे पाणी जे काही होतं ते छान असं उकळवू दिलं. नंतर पूर्ण एकाच ह्याच्यामध्ये मी बॅटर टाकून घेतलेलं आहे, कारण दोन पार्ट होते पण मी दोन पार्टमध्ये नाही टाकत, एकाच पार्टमध्ये टाकून घेतलं. त्याच्यानंतर आता वीस मिनिटांसाठी मी ठेवून दिलेलं होतं, कारण वीस मिनिटांनंतर अगदी छान होऊन येतं आणि मी नेहमी करते म्हणून. आणि त्याच्यावर सुद्धा दिलेलं असतं पॅकेटवर की किती वेळ ठेवायचं आहे आणि फक्त तेल ॲड करायचं आहे, बाकीचं आपल्या जवळचं काहीही सामग्री वगैरे ॲड करायची गरज पडत नाही. म्हणून छान असं तेल वगैरे ॲड करून पाणी टाकून व्यवस्थित असं ठेवून दिलं. आणि बघा तुम्ही आता काही इतकं छान असं ते फुललेलं होतं, अगदी व्यवस्थित असं मऊ मऊ झालेलं सुद्धा होतं. त्याच्यामध्ये इनो सोडा असं काहीही टाकायची गरज पडत नाही, कारण ते रेडीमेड पीठ असतं, ऑलरेडी त्यांनी सगळं काही त्याच्यामध्ये टाकलेलं असतं. नंतर तुम्हाला ज्या प्रकारे पीसे पीसेस कट करून घ्यायचे आहे, छोटे मोठे अशा आकारामध्ये छान असे पीस कट करून घेतलेले होते इथे. आणि नंतर त्याच्यावर आता तडका द्यायचा होता. अगदी हव्या तशा पद्धतीने छोटे मोठे पीसेस ॲड करून घेतले आणि नंतर आता तडका पॅन घेतलेलं होतं त्याला सुद्धा गरम करायला ठेवलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं होतं. छान असा माझ्याकडे थोडासाच होता पण कढीपत्ता वगैरे होता फ्रीजमध्ये थोडासा, तो घेतला. नंतर दोन मिरच्यांचीच फोडणी द्यायची होती म्हणून दोन मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा मधून अशा कट करून घेतल्या. नंतर कढीपत्ता, दोन मिरच्या, जिरं, मोहरी आणि कोथिंबीरसुद्धा छान असा वॉश करून घेतला. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं तडका पॅनमध्ये टाकायचं होतं. तडका छान तडका पॅन असं छान गरम झालं, त्याच्यात नंतर तेल टाकलं आणि या सगळ्या वस्तू टाकून दिल्या. थोडीशी साखरसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करत असते, त्याच्यामुळे अगदी छान अशी गोड चव येते याला खमंगला. आणि अगदी बाहेर ज्या पद्धतीने मिळतो ना अगदी त्याच पद्धतीने अगदी छान लागतो हा असा खमण ढोकळा. सो तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. जर घरी आपल्याला पीठ बनवणं शक्य होत नसेल किंवा डाळीचा सुद्धा बनवला जातो, डाळी भिजत घालण्याची आपण आठवण कधी कधी विसरून जातो आणि असं आपल्याला अचानक खायची आठवण येते की चला मला आता खायचं आहे, म्हणून मग अशा पद्धतीने जर बनवला तर छान होतो. म्हणून म्हटलं चला तर अशा पद्धतीने बनवला तर अगदी टेस्टी होतो असा खमण ढोकळा. म्हणून आता तेल सुद्धा तापलेलं होतं. नंतर जिरं मोहरीची छान अशी फोडणी देऊन दिली आणि आता कोथिंबीर सुद्धा छान अशी हिरवीगार होती, ती सुद्धा छान वॉश करून कट करून घेतली.
सो तुम्हाला इन्स्टंटवाली खमण ढोकळा रेसिपी कशी वाटली किंवा मी जे काही तुम्हाला आठ ते दहा पॉईंट सांगितले की आपल्या लक्ष्मी प्राप्तीसाठी ते खूप जास्त महत्त्वाचे आहेत आणि आपण कळत न कळत आपल्याकडनं या चुका होत असतात आणि मात्र याच्यामुळे आपल्याला बरेचसे दोषसुद्धा लागत असतात किंवा ह्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या जर तुम्ही नक्कीच करून बघितल्या तर आपल्याला थोड्या दिवसानंतर छान असा अनुभव बघायला मिळतो. तर इथे बघितलं तुम्ही का मी अशी कोथिंबीर होती ती सुद्धा छान वॉश करून घेतली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकलेली होती ती विरघळू दिली आणि नंतर आता असा तडका वगैरे देऊन दिला. नंतर आहोंनी आणि मी आम्ही दोघांनी छान असा breakfast केला. सो तुम्हाला खमण ढोकळा रेसिपी कशी वाटली किंवा आजचा विषय कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान daily vlogs आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth, धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.